नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र एक्झाम या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती मध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत आणि मित्रांनो टोटल आपण पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं म्हणजे पहा जी पोलीस भरती दोन हजार चोवीसची येणार आहे यासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि रिव्हिजन या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आणि यामध्ये विचारलेले जे काही प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपल्याला मागील वर्षी किंवा मागील जेवढ्या काही पोलीस भरती झालेल्या आहेत त्यामधील महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. मित्रांनो आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पहा मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं पहा व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. तर या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि सोबतच मित्रांनो चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या महाराष्ट्र एक्झाम या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता कृतज्ञ सण आहे जिथे बैलांना शेतीसाठी आवश्यक मानले जाते म्हणून त्यांचा सन्मान केला जातो? पहा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. तर महाराष्ट्रातील असा कोणता सण आहे की ज्या ठिकाणी बैलांना शेतीसाठी आवश्यक मानलं जातं म्हणून त्यांचा सन्मान केला जातो? तर तो सण आहे पहा पर्याय क्रमांक चार, पोळा सण. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, स्किल इंडिया मिशनच्या गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे पहा, कारण आपल्याला दोन हजार तेवीस मध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता. स्किल इंडिया मिशनच्या गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष कोण आहेत? प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर नरेंद्र मोदी हे जे आहेत हे स्किल इंडिया मिशनच्या गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष आहेत. आणि सोबतच हे जे आहेत नरेंद्र मोदी सध्याचे भारताचे आपल्या प्राईम मिनिस्टर देखील आहेत. लक्षात ठेवायचे. हा व्हिडिओ बनवत आहोत आपण पहा मार्च दोन हजार चोवीसमध्ये, तर सध्या आहेत नरेंद्र मोदी. अमित शहा जे आहेत हे सध्याचे गृहमंत्री आहेत पहा, म्हणजेच आपले होम मिनिस्टर आहेत. पर्याय दोन आपलं याचं उत्तर होईल पहा नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक तीन आहे, पंचवीस जून दोन हजार पंधरा रोजी सार्वत्रिक घरे प्रदान करण्याच्या उद्देशाने कोणती योजना सुरू करण्यात आली होती? हा प्रश्न आपल्याला एक वेळा करंट अफेअर्सचा आहे म्हणून देखील विचारला होता. हाच प्रश्न आपल्याला योजनेवरती देखील आधारित हा प्रश्न आपल्याला विचारला जातो. तर तारीख दिली आहे, कधी कधी आपल्याला वर्ष दिलं जाऊ शकतं. दोन हजार पंधरा या साली सार्वत्रिक घरे प्रदान करण्याच्या उद्देशाने कोणती योजना सुरू करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर प्रधानमंत्री आवास योजना शहरी ही जी एक योजना आहे ही सुरू करण्यात आली होती. तिचा उद्देश काय होतं तर सर्वांना घरे प्रदान करणं, म्हणजेच सर्वांना घर देणं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक चार आहे, खालीलपैकी कोणते नृत्य मध्य प्रदेशातील माळवा भागातील ग्रामीण भागातील महिला करतात? पहा, या ठिकाणी आपल्याला राज्य दिलेलं आहे मध्य प्रदेश, पण मध्य प्रदेशमधील जो माळवा हा परिसर आहे किंवा माळवा जो भाग आहे त्या भागातील ग्रामीण महिला ज्या नृत्य साजरं करतात त्या नृत्याला काय म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर त्याला मटकी नृत्य असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचं, यावरती आपल्याला प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की मटकी नृत्य हे कोठे साजरं केलं जातं? तर ते केलं जातं मध्य प्रदेश राज्यातील माळवा या ठिकाणच्या ग्रामीण भागामध्ये. कोण करतात? महिला करतात. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात महिला साक्षरता दर सर्वात कमी आहे? लक्षात ठेवा, हा प्रश्न मित्रांनो सर्वात महत्त्वाचा आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनंतर भारतामध्ये जनगणना आतापर्यंत देखील झालेली नाही, त्यामुळे जेवढे काही आपल्याला पोलीस भरती असेल किंवा जेवढे काही प्रश्न असणार आहेत परीक्षेमध्ये जनगणनेवरती आधारित, तर हे आपल्याला टोटल प्रश्न दोन हजार अकरानुसारच विचारले जाणार आहेत. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणतं असं राज्य आहे की त्या राज्यामध्ये महिलांचा साक्षरता दर कमी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर राजस्थान हे जे राज्य आहे या ठिकाणी महिलांचा साक्षरता दर जो आहे तो सर्वात कमी आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, राष्ट्रीय स्तरावरील क्रिकेट चॅम्पियनशिप रणजी ट्रॉफी कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे? लक्षात ठेवा, प्रश्न करंट अफेअर्सवर देखील विचारला जाऊ शकतो. जी रणजी करंडक आहे किंवा रणजी ट्रॉफी आहे ही कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, इसवी सन एकोणीसशे चौतीस. पहा, एकोणीसशे चौतीस एकोणीसशे पस्तीस या काळामध्ये रणजी ट्रॉफी जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, प्लास्टर ऑफ पॅरिस याचं रासायनिक नाव काय आहे? पहा, रासायनिक नाव आपल्याला विचारलं आहे म्हणजे सायंटिफिक नेम विचारला आहे प्लास्टर ऑफ पॅरिसचं. मित्रांनो, हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला एकच वेळा फक्त विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस याचं रासायनिक नाव आहे कॅल्शियम सल्फेट. लक्षात ठेवा, कॅल्शियम सल्फेट हेमिहायड्रेट हे जे आहे हे प्लास्टर ऑफ पॅरिसचं रासायनिक नाव आहे. पर्याय चार आपलं उत्तर होईल. नाव परत एकदा लक्षात ठेवा, कॅल्शियम सल्फेट हेमिहायड्रेट. प्रश्न क्रमांक आठवा आहे, लोह आणि पोलाद हे डॅश उद्योग आहेत. पहा, लोह पोलाद उद्योग जे आहेत ते कशामध्ये मोडले जातात किंवा कोणत्या प्रकारचे उद्योग आहेत? तर ते आहेत खनिजावरती आधारित, म्हणजेच खनिज आधारित उद्योग आहेत. पहा, लोह आणि पोलाद. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? यावरती आपल्याला दोन प्रश्न नेहमी विचारले जातात. पहा, दोन्हीही प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? उत्तर होईल त्याचं अठराशे त्र्याहत्तर. कोणी केली असा प्रश्न आहे, तर ती केलेली आहे पहा महात्मा ज्योतिबा फुले, म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे सत्यशोधक समाजाची स्थापना.
प्रश्न क्रमांक दहावा आहे, महाराष्ट्रातील एकापेक्षा अधिक महानगरपालिका असणारे खालीलपैकी जिल्हे कोणते आहेत? पहा, प्रश्न समजून घ्यायचा आहे. प्रश्न काय आहे तर महाराष्ट्रातील एकापेक्षा अधिक म्हणजे एक महानगरपालिकापेक्षा जास्त महानगरपालिका असणारा जिल्हे कोणते आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर वरील सर्व म्हणजे पहा पुणे, ठाणे आणि नाशिक या तीनही जिल्ह्यांमध्ये एकापेक्षा जास्त महानगरपालिका स्थित आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, डिसेंबर दोन एकोणीसशे वीस मध्ये डॅश या ठिकाणी झालेल्या भारतीय राष्ट्रीय परिषदेत असहकार चळवळीचा ठराव काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनात करण्यात आला होता. पहा, प्रश्न थोडासा मोठा आहे मित्रांनो, वन लाईनर प्रश्न आहे पण मोठा आहे. एकोणीसशे वीस मध्ये कधी, डिसेंबर एकोणीसशे वीस मध्ये कोणत्या ठिकाणी झाली होती ती अखिल भारतीय राष्ट्रीय परिषद? तर ती झालेली होती पहा पर्याय क्रमांक दोन, तर नागपूर या ठिकाणी. लक्षात ठेवा, एकोणीसशे वीसला नागपूर या ठिकाणी जी झालेली होती भारतीय राष्ट्रीय परिषद, त्यामध्ये असहकार चळवळीचा जो ठराव आहे तो काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनात करण्यात आला होता. नागपूर आपलं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक बारा आहे, सुलतान जोहर हा कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पहा, सुलतान जोहर कप कोणत्या खेळाशी निगडीत येतो? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, हॉकी या खेळाशी संबंधित आहे सुलतान जोहर कप. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, ज्ञानोदय मधील लिखाणास प्रत्युत्तर देण्यासाठी कोणती नियतकालिके सुरू करण्यात आली होती? पहा, ज्ञानोदयमधील जे काही लिखाण होतं तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी एक नियतकालिका सुरू केली होती, तर त्या नियतकालिकेचं नाव काय होतं? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर वरील सर्व म्हणजेच पहा विचारलहरी, चंद्रिका आणि सद्धर्म दीपिका हे जे आहेत तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी मित्रांनो हे तीनही नियतकालिका सुरू करण्यात आली होती. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, कोणती पर्वतरांग थंड सायबेरियन वारे भारतात प्रवेश करण्यापासून रोखते? पहा, खालीलपैकी अशी कोणती पर्वतरांग आहे की ती कोणत्या वाऱ्यांना रोखते? थंड सायबेरियन वारे जे आहेत त्यांना भारतात येण्यापासून रोखते. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर हिमालय ही पर्वतरांग जी आहे पहा मित्रांनो, हिमालय पर्वतरांग जे थंड सायबेरियन वारे आहेत त्यांना भारतात येण्यापासून अडवत आहे. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल हिमालय. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, दोन हजार तीन मध्ये पद्मविभूषण मिळालेल्या सर्वात तरुण भारतीय नृत्यांगना खालीलपैकी कोण आहेत? यावर आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी विचारले जातात. त्यापैकी प्रश्न काय असणार आहे पहा पहिला, तर यापूर्वी आपण उत्तर पाहूया. याचं उत्तर आहे सोनल मानसिंग. पहा, सोनल मानसिंग ऑप्शन क्रमांक एक. तर यावर प्रश्न कसे बनले जातात? सोनल मानसिंग यांना कोणत्या वर्षी मिळाला होता पहा पद्मविभूषण? तर तो आहे दोन हजार तीन साली. या ठिकाणी अजून एक काय होतो, तो सर्वात तरुण भारतीय नृत्यांगना म्हणून कोणाला पद्मविभूषण देण्यात आला होता? तर सोनल मानसिंग हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक सोळा आहे, लॉर्ड डलहौसीने विलिनीकरणाच्या धोरणानुसार झाशीचे विलिनीकरण कोणत्या वर्षी केले होते? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे पहा. तर लॉर्ड डलहौसी याने विलिनीकरण केलं होतं, ते धोरण जे आहे त्याने ते आखलं होतं आणि त्याच धोरणानुसार झाशी या प्रांताचं विलिनीकरण कोणत्या वर्षी करण्यात आलं होतं? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर अठराशे चोपन्न. लक्षात ठेवा, अठराशे चोपन्न या वर्षी झाशीचं विलिनीकरण करण्यात आलेलं होतं. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात त्रिशूरपूरम उत्सव साजरा केला जातो? त्रिशूरपूरम उत्सव हा कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर केरळ हे जे राज्य आहे पहा केरळ, तर या राज्यामध्ये केला जातो त्रिशूरपूरम उत्सव साजरा. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भारतात हरित क्रांतीचा पहिला टप्पा डॅशच्या मध्यापासून ते डॅशच्या दशका दशका मध्यापर्यंत होता. लक्षात ठेवा, तर हरित क्रांतीचा पहिला जो टप्पा होता तर तो कोणत्या काळापासून तर कोणत्या काळापर्यंत होता? म्हणजेच आपलं उत्तर काय होईल, एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर. लक्षात ठेवा, एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या या मध्यापर्यंत होता हरित क्रांतीचा पहिला टप्पा. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, शेतकऱ्यांच्या विकासासाठी महाराणी लक्ष्मीबाई तलाव कोणी बांधलेला आहे? या ठिकाणी देखील आपल्याला दोन प्रश्न मित्रांनो हे महत्त्वाचे तयार होतात की महाराणी लक्ष्मीबाई तलाव याचा उद्देश काय होतं, तर शेतकऱ्यांच्या विकासासाठी, पण तो कोणी बांधलेला आहे, तर तो बांधलेला आहे राजर्षी शाहू महाराज. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. तर यांनी बांधलेला आहे लक्ष्मीबाई तलाव, महाराणी लक्ष्मीबाई तलाव. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, स्वदेशी चळवळीचा लोकांवर सर्वाधिक प्रभाव कोणत्या भागामध्ये झालेला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर बंगालचा जो भाग होता तर त्या भागामध्ये स्वदेशी चळवळीचा परिणाम जो आहे तो सर्वात जास्त होता. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, इंग्रजांनी अवध केव्हा काबीज केले? काबीज केले म्हणजेच काय, तर जिंकून घेणे. काबीज करणं म्हणजे मराठीवर आपल्याला वाक्प्रचार देखील विचारलेला आहे, लक्षात ठेवायचंय. तर काबीज करणे काय म्हणजे, तर काबीज करणे म्हणजे जिंकून घेणे. तर इंग्रजांनी अवध हा जो प्रदेश होता तर अवधचा प्रदेश कधी जिंकून घेतला होता, अठराशे छप्पन्न साली. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो हा प्रश्न आपल्याला पहा टी सी एस पॅटर्नमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला प्रश्न होता, त्यामुळे पर्याय एक लक्षात ठेवा आपलं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक बावीस आहे, अठ्ठावीस मार्च रोजी लोकसभेत फौजदारी प्रक्रिया, त्यालाच आपण ओळख म्हणू शकतो, तर हे जे विधेयक आहे दोन हजार बावीसचं ते कोणी सादर केलेलं होतं? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर अजय कुमार मिश्रा यांनी जे अठ्ठावीस मार्च या रोजी लोकसभेमध्ये फौजदारी प्रक्रिया विधेयक जे आहे ते दोन हजार बावीस या वर्षाचं त्यांनी सादर केलेलं होतं. पहा अजय कुमार मिश्रा यांनी. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तेवीस आहे, भारतीय संविधानात समानतेच्या अधिकाराशी संबंधित डॅश कलम आहेत. पहा, भारतीय संविधान जे आहे आपलं, तर त्या संविधानामध्ये जे समानतेचा अधिकार देणारं कलम आहे तर ते किती कलम आहेत, तर त्यामध्ये एकूण मित्रांनो पाच कलम येतात. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. तर पाच कलम येतात पहा भारतीय संविधानात समानतेच्या अधिकाराशी संबंधित असणारे. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, डॅशकडे भारतातील मायक्रो फायनान्सचे नियमन करण्याचा अधिकार आहे. भारतातील मायक्रो फायनान्सचे नियमन करणारी संस्था किंवा त्याचा अधिकार हा कोणाकडे आहे, तर तो आहे बँक ऑफ इंडियाकडे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला अर्थशास्त्रामध्ये आत्तापर्यंत तीन वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, भारतातील सहकारी बँका राज्य डॅश कायद्याअंतर्गत नोंदणीकृत आहेत. म्हणजे भारतातील जेवढ्या काही आपल्या सहकारी बँका आहेत त्या राज्याच्या कोणत्या कायद्याअंतर्गत त्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर त्यांचं केलेलं आहे सहकारी संस्थेच्या कायद्याअंतर्गत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हे सर्वचे सर्व प्रश्न जशास तसे आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले होते, त्यामुळे हे सर्व प्रश्न आपण रिव्हिजन म्हणून घेत आहोत. मित्रांनो, हे प्रश्न सर्व इम्पॉर्टंट असणार आहेत. तर मित्रांनो, हे पहा पंचवीस प्रश्न होते. आपल्याला पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या महाराष्ट्र एक्झाम या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जर आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपल्या टेलिग्राम चॅनल देखील जाऊन जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.